दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक व्हॉट्सअपवर मी एक छोटासा मेसेज वाचला होता. एक बाई, गरीब बाई कष्ट करून आपलं जीवन जगत असती. एक दिवस काही काम तिला मिळत नाही आणि मग ती घरीच असते. थोड्या वेळाने मग ती काहीतरी थोडं खरेदी करण्यासाठी ती बाहेर दुकानामध्ये जाते. त्या दुकानामध्ये गेल्यानंतर तिला जे पाहिजे असतं किंवा जेवढं पाहिजे असतं तेवढे पैसे तिच्याकडे नसतात, त्याच्यामुळे ती थोडंसंच घेते आणि त्या दुकानदाराला सांगते की माझ्याकडे एवढेच पैसे आहे, मी एवढंच घेते, मला जास्त पाहिजे होतं पण देव मला देईल. आणि ती त्या ठिकाणून निघते. त्या तिच्या बाजूलाच एक मनुष्य उभा असतो आणि तो नास्तिक असतो, तो देवाला मानणारा नसतो. आणि तो हे बघ ऐकतो आणि तो बरंचसं सामान खाण्याचं त्या दुकानातून घेतो, स्वतः पैसे देतो आणि त्या बाईच्या मागे हळूहळू जातो. ती बाई कुठे राहते ते तो बघतो. त्या ठिकाणी बाजूच्या एका मुलाला तो ते सगळं खाण्याचं देतो आणि सांगतो की ह्या बाईच्या घरी नेऊन दे आणि जर जेव्हा ही बाई विचारेल हे कोणी दिलं तर तिला सांग की हे सर्व सामान सैतानाने दिलेलं आहे. आणि तो मुलगा त्याप्रमाणे सगळं सामान त्या ठिकाणी घेऊन जातो. त्या बाईकडे दिल्यानंतर बाई साहजिकच विचारते हे कोणी दिलं. त्यावेळेस ती तो सांगतो की मुलगा की हे सैतानाने दिलं आहे. आणि ती बाई हात जोडून देवाचे आभार मानते. आणि तो मुलगा बाहेर येऊन त्याला सांगतो की मी तिला दिलं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हेही सांगितलं की हे सैतानाने दिलेलं आहे, परंतु तिने हात जोडून देवाचे आभार मानले. आणि ह्या माणसाला खूप आश्चर्य वाटतं. तो माणूस त्या बाईला भेटायला जातो. तिथे गेल्यानंतर त्यांना तिला सांगतो की हे सामान सैतानाने दिले आहे, मग तुम्ही सैतानाचे आभार का नाही मानले? त्यावेळेस ती बाई सांगते की माझा देव आहे तो खूप मोठा आहे, तो खूप प्रेमळ आहे, तो आपल्या लोकांना कोणाच्याही हाती कशाही तऱ्हेने तो मदत पाठवतो, अगदी सैतानाच्या हाती सुद्धा तो मदत पाठवतो. आमचा देव सर्व काही देणारा आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता एकशे सत्तावीस आणि दुसरं वचन, Psalm one hundred and twenty seven and verse two. तुम्ही पहाटे उठता, उशिरा विश्रांती घेता व कष्टाचे अन्न खाता, पण हे व्यर्थ आहे. तोच आपल्या प्रियजनास लागेल ते झोपेतही देतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.